नमस्कार. आज माझ्यासोबत आमच्या शासकीय वसाहत ग्रंथालयाच्या ग्रंथपाल माननीय रोहिणी जोशी आहे. ग्रंथपाल म्हणून काम करताना त्यांना बरेचसे अनुभव येतात आणि त्यातलाच एक हृदयाला भेटणारा अनुभव त्या आज आपल्याशी शेअर करणार आहे. मॅडम, काय अनुभव आहे?
नमस्कार, मी Rohini Pradeep Joshi, government quarters resident association ग्रंथालयात मी जवळजवळ 17-18 वर्ष ग्रंथपाल म्हणून काम पाहते आणि या 17-18 वर्षात मला खूप छान छान असे अनुभव आलेले आहेत की आमच्या ग्रंथालयामध्ये जवळजवळ 30, 40, 35 असे सभासद वर्ष, म्हणजे ती 40-40 वर्ष सभासद हे आमचे आहेत आणि अक्षरशः ते आता वयाने थोडे त्यांना पुस्तकं वाचू शकत नाहीत, तरीसुद्धा त्यांना पुस्तक वाचायची आवड आहे आणि अक्षरशः जाता जाता ते रडतात जेव्हा ग्रंथालय ते बंद करतात तेव्हा. तर याच्यातच मला अजून एक अनुभव असा सांगायचा आहे की एक आमच्याकडे बाल विभागामध्ये एक लहान मुलगा आहे. तो थोडा काय म्हणता येईल त्याला, बौद्धिकदृष्ट्या थोडासा तो कमी आहे, पण तरीसुद्धा त्याच्या आईने खूप छान प्रकारे त्याला पुस्तकांची आवड निर्माण व्हावी, त्यांनी वाचन वाढवावं म्हणून त्याला नेहमी त्या पुस्तक वाचण्यासाठी ग्रंथालयात आणतात.
बौद्धिक.
आणि जेव्हा तो येतो तेव्हा तो नेहमी विचारत असतो आईला की ह्या कोण आहेत, ह्या कोण आहेत. तेव्हा त्या आईला म्हणजे प्रश्न पडतो, यांना काय ओळख म्हणून करून देऊ, कारण ग्रंथपाल म्हणून सांगितलं तर तेवढी त्याला समज नाही आहे अशी. म्हणून मग त्यांनी खरंच छान असं त्याची माझी ओळख करून दिली. तर त्या म्हणाल्या की त्या पुस्तकांच्या आई आहेत. आणि हे जेव्हा मी ऐकलं तर मला खूप छान वाटलं की आपण खरंच एवढे वर्ष काम करतो आणि त्याचं खरंच चीज झालं आणि आईने खरंच छान त्याची माझी ओळख करून दिल्याबद्दल मला खूप छान वाटलं.
क्या बात! पुस्तकांची आई. Very nice. Thank you madam, thank you very much.